नमस्कार दोस्तानो, बघा म्हशी सगळ्या बांधल्या, पेंडी ठेवल्या, सगळं ओके झाले.
आता झालं साकलीला.
<laughs> आणि बापू आहे बघा, बापू लय भारी बोलतो बघा. बापूचा नाद करायचा नाही ना बापू?
हा.
बापू तुझी माया कोण करतं मला खरं सांगायचं?
आबा.
आबा माया करतोय. पोरांना माहित आहे सगळं कोण माया करतोय.
तुम्ही फोन देता.
फोन देतो म्हणून म्हणतो माया करतोय.
हम्म?
वार पट्ट्या. अभ्यास करायचा बापू बघा, अभ्यास करायचा, अभ्यास होऊन मोठं व्हायचं,
हा. मी डॉक्टर होणार.
डॉक्टर होणार आहे का? बापू लय अभ्यास करावा लागतो, अभ्यास करायचा बघा.
हा.
तर बघा दोस्तानो, म्हशी सगळ्या रवंत करते त्या बघा, कशा रवंत करते त्या, लय भारी रवंत करते त्या राव, काय सांगायचं. कारण का दिवसभर जेवढं खाल्लंय का तेवढं तुम्हाला सांगतो हे होतंय का म्हणते ती. आता इथं बसले एका जागेला की रवंत करते ती. आणि आज आमच्या साईडनं गरजायला लागलंय, साईडनं गरजायला लागलंय.
कुठं?
म्हणजे मला वाटतं आज पाऊस येतोय का काय माहिती.
हा.
आता दोन चार दिवस झालं ऊन पडून ऊन पडून आता रानं चांगली हडकायला लागली होती.
आबा अशी काय काल काल
आबाळ आहे आबाळ,
असलं.
असलं काळं कुठं आबाळ असतं आणि त्यातनं पाऊस पडतो. कळलं का बापू तुला? आमची रानं पूर्ण हडकायली बघा. हे आमचं जरा चांगलं हडकलं होतं. आता दोन चार दिवसांना नांगरायचं म्हटलं आणि पेरायचं तर बघा आता आबाळ आले. काय सांगायचं आहे, डोक्याला लय ताप झालाय राव. सकाळ धरणं मला व्हिडिओ करायला वेळच नव्हता.
हम्म.
काय करायचं, ऊन इतकं भयानक पडतंय राव, इतकी उष्णता वाढते आहे का मनच लागत नाही.
अ, हा.
बरोबर आहे ना बापू?
हा.
बापू आता आपण दोघं जाऊया गावात,
कुठं? का?
आणूया खायला, काय खायला आणूया.
आला
हे माझा जरा घसा दुखतोय.
ना लॉलीपॉप आणायचं.
स्ट्रेपसाईलची गोळी आणि विक्सची गोळ्या आणू आपण.
हा बस संपले आता.
हां ती संपली त्या गोळ्या, मग आता जाऊन आणलं पाहिजे. काय सांगायचं बाई, माझ्या डोक्याला लय ताप झाला.
आबा मला पैसा येत.
हा
आबा मला पैसा येत. मी काय शकते दिले ते पैसे.
काय सांगायचं दोस्तानो, आबाळ इतकं काळं कुठं आले राव की बोलायचं काम नाही.
हे हवा तिकडे बघा, लय काढलं
जिकडं बघल तिकडं काळ. आज शंभर टक्के पाऊस येते,
मोठं येत,
मोठा पाऊस येतो.
लय मोठा.
आणि काय सांगायचं तुम्हाला दोस्तानो, ही फतर हवाई फुटलंय, तुम्हाला दिसतंय का व्हिडिओमध्ये?
अहो ते फुलं फुटलं.
हवाई ही काय सांगायचं आहे, ही ब्लॅस्टिंग उडवलं विहिरीचं आणि थेट शेडवर येऊन मोठा लाट दगड पडला. काय सांगायचं हवाई पूर्ण फत्रा चिरलाय बघा, किती लांबडा चिरलाय बघा.
हा जे पडला मोठा.
आता ती गळतोय बघा. काय सांगायचं आहे,
आबा आता पाऊस चाल मग भेटते.
आता जवळजवळ अडीच तीन हजार रुपयाचं आता हे नुकसान झालं.
आबा आता मग भेटते.
मोठी म्हैस आहे का तर ते गळतंय आता ही.
हा आता कशी घाण होती ते आता.
लय अवघड आहे. आणि त्याचं पत्र गळलं की ते म्हशीखाली चिखल होतोय आणि चिखल झाला का ती म्हैस खराब होती.
हं.
काय सांगायचं आहे बघा, विहिरी पाडली पण नुकसान झालं किती.
लय पैसे झालं मोठं.
अख्खा पत्रा फुटला, म्हणजे एक पानच बाद झाला आता. आणि दुसरा एक दगड पडला बघा ह्या कोपऱ्यात, तर तो बारीक असं बुळूक पडलंय.
आबा आबा ही लय चालू कुठे होत नाही.
म्हणजे दोन ठिकाणी आपलं पत्र फुटलेलं आहे बघा.
आबा लय कसं चालू होत नाही हे.
कसं आहे माहिती आहे का दोस्तांनो, पत्र तर आपण निवारासाठी बांधलंय आणि तीच तुम्हाला सांगतो फुटले आता काय करायचं. आता पत्र्याचं पाणी एक आणायचं म्हटलं तर त्याला वाहन सेपरेट, पण मिस्त्रीचा खर्च आला म्हणजे चार पाच हजार रुपयाच्या घराकडे ती गेले बघा.
आता हे बनू. हा
बाप तू शांत बस, कुठं पाय दिला कुठं तोडवलं तुझा पाय मोडल,
नाही मळ.
शहाणा असू दे. आलं लक्षात? हो.
नाही
आणि त्या विहिरीकडे जायचं नाही, विहीर खोल झाली आहे, पडशील विहिरीत.
नाही मी मस्त सरसुरी तुम्ही देखता होय सगळी मस्त जाईल.
आर बाप तुला मसर सोडा येत नाही,
येते ती सगळी मस्त सोडून मी.
आर शिंगाव घेऊन तुला मस आपटल.
तुम्ही एक बाई सोडून जाऊ नको, मस्त जाईल परत खायला.
बाप बापू आता बोलायला शिकलाय,
तुम्ही जाऊ नका. मी आता नाही मस्त झाला ना मी. मस्त
मोठा झाल्यावर मी जाईल म्हणलं. आता बाप बापू अभ्यास करायचा, मोठा झाल्यावर आता कुठे जातोय?
मस्त होते.
काय बापूच्या डोक्यात एक चकारच फिरले. बापू आता पोरा येडा झालाय, येडा झाला ना बापू?
कुठं कुठं?
काय या पोराला कितीतरी बोंब आ
गावात. गावात चला.
काय सांगायचं दोस्तानो, आबाळ इतकं आलंय की बोलायचं काम नाही. आता वापसा आलाय म्हणलं रोटरावं आणि उद्याला पेरावं म्हणलं तर तुम्हाला सांगतो आता ही आज जर पाऊस आला तर सगळं नुकसानच होते. आता हे पेरण्या कवा करायच्या, अजून रोटारलं बी नाही, वापसच नाही तर आता वापस यायला लागलं होतं. बरोबर बघा ही पाऊस येईल आता, काय सांगायचं तुम्हाला.
डोक्याला इतका ताप आहे, बोलायचं काम नाही. बापू माझं डोकं लागा दुखायला लागले, चोळ घेवायचं. उठ उठ लागा, बसतोय सारखा बापू लागा.
माझं नाही फील करून.
बसाही नसतं बापू कधी.
तुम्ही का बसला?
हा मी कटाळलो बापू लागा.
तुम्ही का बसला?
चोळ डोकं बापूला जमते बघ, बापूला डोकं चोळायचं जमतं. हा कसा हा लागा बापू लय भारी लागा, बापू लय भारी बापू. हा बापू माग मागचं मस्त हान. हा हान हान बरं वाटतंय ना बापू असं. हा कसं झालं माहिती आहे का, या उन्हामुळं हे सगळं डोकं दुखायला लागले. काय सांगायचं तुम्हाला बापू, लय माझं अवघड झालंय, सगळं डोकं दुखायला लागलंय. आता विक्सला विक्स तर आहे का बापू?
आ
विक्स तर आहे का?
नाही. हाय हाय वल्ले वय आहे.
आहे का? काय करायचं, विक्स लावलं का धोपटायचं, चांगलं डोकं होतं. मशागत केली ना डोक्याची, कसं माहिती आहे का?
लय महाग.
हम्म.
आबा ती बाई सांगते मला.
हम्म. मारते म्हणजे आड्यासाठी इकडे ये, माराल तुला म्हैस. आणा उठलो आहे का लांब ती म्हैस?
नाही लय लांब आहे. हं.
काय हा बसली की म्हैस, बसली बसली ती म्हैस आहे ना दोस्तानो, सारखी मारते बघ बापूला.
हल्ले बाई.
आणि ती पहिली घरची म्हैस आहे का तेवढीच मारती, बाकीची मसर मारत नाही.
मी दोन होते, एक म्हशी उकली, एक थांबली.
हा एक इकडे आहे बघा दोस्तानो, आणि एक एवढी घरची म्हैस आहे का तेवढीच बापूलाच मारते, नाही बाकीची मार मारत नाही ती.
हा आबा आता एक उकू टाकायची म्हैस.
नाही बापू, बापू ती आईची लक्ष्मी आहे. आईनं काय केलं माहिती आहे का बापू, एका रेडकापासून ती म्हैस बनवली,
आबा हे दोन आबा
म्हणजे एवढा मोठा सांभाळ केला आणि एका रे रेडीचीच ही सगळ्या रेड्या आहेत त्या दोस्तानो. आणि आपण इकून टाकल्यावर कसं होया जरा.
आबा आबा हे दोन म्हशी झाल्या, एक बाई यायला लागलं.
हम्म. हम्म, बर बर
हे दोन म्हशी कशी होती ते?
बापू, आ बापू काय बापू, हम्म. लय डोकं दुखायला लागले बघा दोस्तांनो, काय करायचं. सारखीच बघा ह्या आठवड्यात सारखीच कणकण येते आहे. जरा म्हणलं बरं वाटेल बसावं, तवर काय ना काय आहेच बघा डोक्याला पोटाला.
आता पडला.
अंधार पडला का बापू?
लय पडला.
आता अंधार पडायला लागला बघा दोस्तानो, काय सांगायचं आहे, लय अवघड म्हणजे लय अवघड झाले राव.